नमस्कार. महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्सचा आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्याचबरोबर मागील काही व्हिडिओमध्ये आपण मागील परीक्षेतील प्रश्नपत्रिका, त्यातील जे प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तरं काय केलेले आहेत माहीत करून घेतलेले आहेत. आता सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झालेला जो इकॉनॉमिक्सचा पेपर आहे त्याच्यातील आपण भाग एक म्हणजे एक ते पन्नास प्रश्नांची उत्तरं आपण काय केलेले आहेत मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ह्याच सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जो झालेला इकॉनॉमीचा पेपर आहे त्याच्यातील भाग दोन म्हणजे एकावन्न ते शंभर प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. आता आपण इथं काय केलेलं आहे, फक्त प्रश्न आणि त्यांची उत्तर इथं माहीत करून घेतलेले आहेत आणि आपण प्रत्येक टॉपिक नुसार जी कन्सेप्ट अभ्यासत आहोत म्हणजे त्या टॉपिकमध्ये ज्या काही कन्सेप्ट असतील, सिद्धांत असतील ते अभ्यासत असताना त्याच्यावरती आधारित कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत मागील परीक्षेमध्ये ते प्रश्न आपण काय करत आहोत, ती कन्सेप्ट समजावून घेतल्यानंतर ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं सुद्धा तिथं काय करत आहोत, अभ्यासत आहोत. त्यामुळे फक्त आपण इथं काय करणार आहोत, प्रश्न आणि त्यांची उत्तरच पाहणार आहोत. आता हा सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झालेला इकॉनॉमीचा पेपर आहे, त्याच्यातील आपण भाग एक म्हणजे एक ते पन्नास प्रश्न पाहिलेले आहेत. आता आपण एकावन्न ते शंभर प्रश्न अभ्यासणार आहोत, त्यांची उत्तरं, प्रश्न आणि त्यांची उत्तरं पाहणार आहोत. बघा, प्रश्न क्रमांक एकावन्न आहे. मग इथं काय दिलेलं आहे एकावन्नावा प्रश्न, तर आर्थिक खर्च म्हणजे काय? पर्याय चार दिलेले आहेत. ए स्वमालकीच्या उत्पादन घटकांचा संधी खर्च, बी लेखांकित अथवा अंकेक्षित खर्च प्लस स्वमालकीच्या उत्पादन घटकांचा संधी खर्च, सी उघड खर्च, डी किमान खर्च. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लेखांकित अथवा अंकेक्षित खर्च प्लस स्वमालकीच्या उत्पादन घटकांचा संधी खर्च. पुढचा प्रश्न आहे बावन्न, खालीलपैकी कोणते विधान कॉल्डोर हिक्स निकषाबद्दल खरे आहे? दोन पर्याय दिलेले आहेत, या विधानापैकी कोणते विधान बरोबर खरं आहे हे विचारलेलं आहे. एक काय दिलेलं आहे, हिक्सने त्याचा निकष पराभूत झालेल्यांच्या दृष्टिकोनातून दिला आहे आणि दुसरा आहे कॉल्डरने आपला निकष लाभार्थ्याच्या दृष्टिकोनातून दिला आहे. त्याचे खाली चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय ए केवळ एक सत्य आहे, बी केवळ दोन खरे आहे, सी एक आणि दोन दोन्ही खरे आहेत आणि डी एक किंवा दोन दोघेही खरे नाही. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एक आणि दोन दोन्ही खरे आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेपन्न, समजा उद्योगात दोन पेढ्या आहेत. पहिल्या पिढीला पाच रणनीतीमधून निवड करायची आहे आणि दुसरी पेढी सहा खुल्या रणनीतीपैकी कोणतीही एक स्वीकारून प्रतिक्रिया देऊ शकते. त्याचप्रमाणे दोन्ही पेढ्यांकडे प्रतिरणनीती आहेत. अशा प्रकारे दोन्ही पेढ्यांसाठी एकूण किती निष्पत्ती उपलब्ध होईल ते शोधा. चार पर्याय दिलेले आहेत. ए सहा, बी अकरा, सी बावीस आणि डी तीस. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तीस. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोपन्न. कोणत्या परिस्थितीतील नफा अधिकतम होतो? ए जेव्हा एकूण प्राप्ती आणि एकूण खर्चामधील फरक सर्वाधिक असतो. बी जेव्हा एकूण प्राप्ती आणि एकूण खर्चामधील फरक सर्वात कमी असतो. सी जेव्हा एकूण प्राप्ती एकूण किमतीपेक्षा कमी असतो आणि डी जेव्हा एकूण प्राप्ती आणि एकूण खर्च वक्र दोन्ही समान असतात. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जेव्हा एकूण प्राप्ती आणि एकूण खर्चामधील फरक सर्वाधिक असतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचावन्न. खालीलपैकी कोणते भव्य उपयोगिता शक्यता सीमेने दर्शविले जाते? पर्याय दिलेले आहेत. खाली दिलेल्या कोडमधून योग्य उत्तर निवडा. खाली चार कोड दिलेले आहेत, त्याच्यामधून काय करायचं, योग्य उत्तर निवडायचं आहे. एक दिलेला आहे व्यक्तीमध्ये कल्याणचे वितरण, दोन दोन वस्तूंचे पॅरेटो कार्यक्षम उत्पादन, तीन दोन उत्पादनामध्ये घटकांचे पॅरेटो कार्यक्षम वाटप आणि चार दोन पेक्षा जास्त वस्तूंचे पॅरेटो कार्यक्षम उत्पादन. याचे पर्याय दिलेले आहेत खाली. पर्याय ए एक, तीन आणि चार, बी एक आणि दोन केवळ, सी दोन आणि तीन केवळ, डी एक, दोन आणि तीन. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एक, दोन आणि तीन. पुढचा प्रश्न आहे बघा प्रश्न क्रमांक छप्पन्न. उद्योजकांद्वारे साठा करण्याचे धोरण वापरण्याचे काय कारण आहे? ए उत्पादनाचा व्यय कमी करण्यासाठी, बी उत्पादन व्यय वाढविण्यासाठी, सी ग्राहकांचे संतोषाधिक्य वाढविण्याकरिता आणि डी कर वाढविण्याकरिता. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्पादनाचा व्यय कमी करण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावन्न. डॅश डॅश म्हणजे देशाच्या मध्यवर्ती बँकेने आपल्या परकीय चलन बाजारातील हस्तक्षेपाचा मुद्रा पुरवठ्यावरील प्रभाव रद्द करण्यासाठी केलेल्या कारवाईचा संदर्भ आहे. पर्याय दिलेले आहेत ए प्रभावलोपन, बी भांडवल बहिर्वार्य, सी प्रवेग आणि डी गुणक. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए प्रभावलोपन.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, स्थूल देशांतर्गत उत्पादन संकोचकामध्ये समाविष्ट असलेल्या वस्तू समुच्चयामध्ये डॅश डॅश यांचा समावेश होतो. ए केवळ देशांतर्गत उत्पादित केलेल्या वस्तू, बी देशांतर्गत वस्तू तसेच आयात केलेल्या वस्तू, सी केवळ भांडवली वस्तू, डी केवळ उपभोग्य वस्तू. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केवळ देशांतर्गत उत्पादित केलेल्या वस्तू. प्रश्न एकोणसाठ, पैशाच्या संकुचित मापासाठी खालीलपैकी कोणता पर्याय चुकीचा आहे? ए अभिसरणातील नोटा, B U T I, I D B I, I F C I यासारख्या संस्थांच्या ठेवी, सी सर्व बँकांकडे असलेला रोख साठा आणि डी बँकेने इतर बँकांमध्ये ठेवलेल्या ठेवी. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बँकेने इतर बँकांमध्ये ठेवलेल्या ठेवी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक साठ, बँक आणि बँकेतर वित्तीय संस्था यामध्ये वेगळेपण काय आहे? ए सौजन्य म्हणून वेळेच्या ठेवी स्वीकारणे, बी मागणी ठेवी स्वीकारणे, सी कर्ज देणे आणि डी कर्ज आणि कर्जे स्वीकारणे. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मागणी ठेवी स्वीकारणे. प्रश्न एकसष्ट, डॅश डॅश हे आर्थिक मध्यस्थ आहेत जे अनेक लहान गुंतवणूकदारांचे शेअर्स विकून आणि सिक्युरिटीज खरेदी करण्यासाठी मिळालेल्या रकमेचा वापर करून त्यांची संसाधने एकत्र करतात. ए डेरिव्हेटिव्ह, बी विमा, सी म्युच्युअल फंड आणि डी भविष्य निर्वाह निधी. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी म्युच्युअल फंड. प्रश्न बासष्ट, कोणते विधान रेपो दरातील वाढीच्या परिणामाचे अचूक चित्र देते? ए देशातील पैशाचा पुरवठा कमी होईल, बी देशातील पैशाचा पुरवठा वाढेल, सी देशातील चलन पुरवठा सुरुवातीला वाढेल आणि नंतर कमी होईल, डी देशातील चलन पुरवठ्यावर कोणताही परिणाम होत नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए देशातील पैशाचा पुरवठा कमी होईल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, भांडवली बाजार डॅश डॅशच्या कर्ज देणे आणि कर्ज घेण्याचे व्यवहार करतो. A short term credit, B मध्यम मुदतीचे क्रेडिट, सी दीर्घकालीन क्रेडिट, डी मध्यम मुदतीचे क्रेडिट आणि दीर्घकालीन क्रेडिट दोन्हीही. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध्यम मुदतीचे क्रेडिट आणि दीर्घकालीन क्रेडिट दोन्हीही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौसष्ट, खालीलपैकी कोणती सेवा भांडवली बाजार पुरवत नाही? ए अंडररायटिंग सुविधांची तरतूद, बी इक्विटी मार्केटमध्ये सहभाग, सी औद्योगिक सिक्युरिटीज मधील गुंतवणुकीच्या व्यवस्थापनावर तज्ज्ञ सल्ला देतात आणि डी भांडवली कर गणना आणि त्यावर आधारित सल्ला. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भांडवली कर गणना आणि त्यावर आधारित सल्ला.
प्रश्न पासष्ट, म्युच्युअल फंड उद्योगाच्या क्षेत्रातील पहिले पाऊल भारत सरकार आणि रिझर्व्ह बँकेने डॅश डॅशच्या स्थापनेने केले. A L I C, B G I C, C U T I आणि डी I D B I. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी युटीआय. प्रश्न सहासष्ट बघा, प्रश्न सहासष्ट, पैशाच्या पुरवठ्यात खालीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश नाही? ए आंतरबँक ठेवी, बी निव्वळ आधारावर वित्तीय संस्थांकडे मागणी ठेवी, सी चलन आणि नाणे सर्वसामान्यांसाठी उपलब्ध आहेत आणि डी वरील व्यतिरिक्त भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आरबीआय मध्ये ठेवी. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आंतरबँक ठेवी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदुसष्ट, संरक्षित व्याज समता प्रमेय हे डॅश डॅश विचारात घेते. ए स्पॉट आणि फॉरवर्ड दर शिवाय दोन देशामधील व्याजदर, बी स्पॉट आणि फॉरवर्ड दर शिवाय मागणी देय पैसा दर, सी फॉरवर्ड दर आणि मागणी देय पैसा दर, डी स्पॉट दर आणि दोन देशामधील व्याज दर. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए स्पॉट आणि फॉरवर्ड दर शिवाय दोन देशामधील व्याज दर. प्रश्न क्रमांक अडुसष्ट बघा, इथं दोन विधानं दिलेले आहेत. एक दिलेला आहे एकोणीसशे ब्याण्णव मध्ये भारताने E L E R M S चा अवलंब केला आणि दोन दिलेला आहे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये भारतात दुहेरी विनिमय दर प्रणाली जाऊन एकीकृत तरता विनिमय दर प्रणाली पुनर्स्थित केली गेली. आता L E R M S म्हणजे liberalised exchange rate management system. आता इथं दोन विधाने दिलेले आहेत, त्यापैकी काय करायचं, योग्य विधाने ओळखायचे. खाली चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय एक दिलेला आहे विधान एक योग्य, दोन अयोग्य आहे. बी विधान एक अयोग्य आणि दोन योग्य आहे. सी विधान एक आणि दोन दोन्ही योग्य आहेत आणि डी विधान एक आणि दोन दोन्ही अयोग्य आहेत. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विधान एक आणि विधान दोन दोन्ही योग्य आहेत. पुढचा प्रश्न बघा, देशांतर्गत चलनाचे अवमूल्यन व्यापार तूट दूर करण्यास मदत करेल जर वस्तू डॅश डॅश स्वरूपाच्या असतील. ए कमी लवचिक, बी अधिक लवचिक, सी पूर्णपणे अलवचिक, डी कमी अलवचिक. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अधिक लवचिक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तर, ब्रिटिश बँकर्स असोसिएशन वेगवेगळ्या मुदतीच्या सर्व भिन्न रोख्यांसाठी प्रमाणित दरांसाठी येते हे सामान्यतः डॅश डॅश म्हणून ओळखले जाते. पर्याय दिलेले आहेत ए मुंबई इंटरबँक ऑफर दर, बी लंडन इंटरबँक ऑफर दर, सी रोखे एक्सचेंज ऑफर दर, डी कवर्ड व्याज ऑफर दर. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लंडन इंटरबँक ऑफर. प्रश्न एकाहत्तर, प्रश्न क्रमांक एकाहत्तर, खालीलपैकी कोणते देयक हे व्यवहार तोलाच्या चालू खात्यात समाविष्ट होत नाही? ए विमा देयके, बी सरकार इतरत्र विचारात घेतलेले नाही, सी हस्तांतरण आणि डी बँकांच्या परदेशातील ठेवी. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बँकांच्या परदेशातील ठेवी. प्रश्न बहात्तर, दोन वेगवेगळ्या बाजारपेठेतील कोणत्याही एक समान वस्तूच्या वेगवेगळ्या किमती डॅश डॅश करवतात. ए सट्टा किंवा अटकळ, बी द्वैत व्यवहार रक्षण किंवा हेजिंग, सी लवाद आणि डी मूल्यावपाती विक्री. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लवाद. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, दोन विधानं दिलेले आहेत बघा. एक, ऑफर वक्र मागणी आणि पुरवठा या दोन्ही घटकांचा समावेश करतो. दोन, एखाद्या देशाचा ऑफर वक्र म्हणजे देऊ केलेला वक्र देशाच्या उत्पादन सीमा, त्याचा उदासीनता नकाशा आणि विविध काल्पनिक सापेक्ष वस्तूंच्या किमतीवरून मिळते, त्यावर व्यापार होऊ शकतो. पर्याय दिलेले आहेत बघा. ए दोन्ही विधाने बरोबर आहेत, बी एक बरोबर आणि दोन चूक आहे, सी एक चूक आणि दोन बरोबर आहे आणि डी दोन्ही विधाने चुकीचे आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दोन्ही विधाने बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, जोड्या लावा इथं. इथं अ विभागात काय दिलेलं आहे? ए आंतर उद्योग व्यापार, बी उद्योगांतर्गत व्यापार, सी वस्तूचे जीवनचक्र, डी घटक किंमत समानीकरण आणि दुसरा बी गटात काय दिलेलं आहे? एक वर्णन, दोन सॅम्युअल्सन, तीन मिळवलेला तुलनात्मक फायदा आणि चार भिन्न घटक देणगी. याचं उत्तर आहे आणि खाली इथं चार पर्याय दिलेले आहेत. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. प्रश्न पुढचा बघा पंच्याहत्तर, आंतरराष्ट्रीय आर्थिक सिद्धांत हे तपासतो. ए व्यापार धोरण आणि व्यापार निर्बंधाची कारणे आणि परिणाम, बी व्यापाराचा आधार आणि नफा, सी फक्त बी आणि डी ए व बी दोन्ही. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ए व बी दोन्ही. प्रश्न शहात्तर, बंद अर्थव्यवस्थेत देशाच्या उत्पादनाची शक्यता सीमा ही डॅश डॅश. ए संधीची किंमत, बी विनिमय सीमा, सी उपभोग सीमा आणि डी महसूल सीमा. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उपभोग सीमा. प्रश्न पुढचा बघा सत्याहत्तर, तुमच्या स्थानिक आर्थिक मालमत्तेचे रूपांतर विदेशी आर्थिक मालमत्तेत आणि त्या उलट बाजाराने निर्धारित विनिमय दरात करणे म्हणजे डॅश डॅश. ए राखीव खाते, बी अमेरिकन डिपॉझिटरी पावत्या, सी भांडवल खाते परिवर्तनीयता आणि डी चालू खाते परिवर्तनीयता. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भांडवल खाते परिवर्तनीय.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्याहत्तर. बघा, पुढीलपैकी कोणती विधाने शिरगणती निर्देशकांच्या मर्यादा सुचवतात? एक, हा निर्देशांक दारिद्र्याची तीव्रता दर्शवत नाही. दोन, हा निर्देशांक गरीब लोक किती गरीब त्याचे मोजमाप करत नाही. तीन, हा निर्देशांक व्यक्तीपेक्षा कुटुंब हा एकक म्हणून दारिद्र्याचे मोजमाप करतो. आता हे तीन विधानं दिलेले आहेत, याच्यापैकी कोणते विधान मर्यादा सुचवतात हे काय करायचं, खालच्या पर्यायातून निवडायचं. पर्याय दिलेले आहेत बघा, ए फक्त एक, बी दोन्ही एक आणि तीन, सी फक्त चार आणि डी एक, दोन आणि तीन. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एक, दोन आणि तीन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी. जर उत्पादन फलन घटते अनु अनुमाप दर्शवत असेल तर लोकसंख्येतील वाढ पुढील परिस्थिती दर्शवेल. ए एकूण उत्पादन आणि दरडोई श्रमिक उत्पादनातील वाढ, बी एकूण उत्पादनातील वाढ परंतु दरडोई श्रमिक उत्पादनातील वाढीचा अभाव, सी एकूण उत्पादनातील वाढ परंतु दरडोई श्रमिक उत्पादनातील घट आणि डी एकूण उत्पादन आणि दरडोई श्रमिक उत्पादनातील वाढीचा अभाव. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकूण उत्पादनातील वाढ परंतु दरडोई श्रमिक उत्पादनातील घट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ऐंशी. बघा, तीन पैकी केवळ दोन शाश्वत विकासाची ध्येय साध्य केल्यानंतर पुढीलपैकी कोणत्या प्रकारची परिस्थिती निर्माण होईल? पर्याय दिलेले आहेत खाली चार. ए आर्थिक प्लस पर्यावरण शाश्वतता इक्वल टू व्यवहार्य, बी सामाजिक प्लस पर्यावरण शाश्वतता इक्वल टू सहनक्षम, सी सामाजिक प्लस आर्थिक शाश्वतता इक्वल टू समान आणि डी राजकीय प्लस आर्थिक शाश्वतता इक्वल टू करणे. आता याच्यापैकी काय करायचंय, योग्य उत्तर निवडायचं. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, त्यानंतर पर्याय क्रमांक बी, त्यानंतर पर्याय क्रमांक सी. हे तिन्ही उत्तर काय आहेत, ए बी सी हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी. पुढीलपैकी कोणते सिद्धांत अवलंबिता सिद्धांताशी संबंधित आहे आहेत? एक अविकसिततेचा विकास, दोन जागतिक व्यवस्था सिद्धांत, तीन निर्णायक किमान प्रयत्न आणि चार असमता विनिमयाचा सिद्धांत. पर्याय खाली दिलेले आहेत बघा, ए फक्त एक आणि तीन, बी फक्त एक दोन आणि तीन, सी फक्त एक दोन आणि चार आणि डी फक्त दोन तीन आणि चार. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फक्त दोन तीन आणि चार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी.
श्रमाची उत्पादन लवचिकता ए सरासरी उत्पादन महत्तम असताना एक एवढी असते, बी उत्पादनात वाढ करण्यासाठी श्रमात करावी लागणारी शेकडा वाढ, सी ही लवचिकता एकूण उत्पादन आणि श्रमिकांचा रोजगार यांच्या गुणोत्तरा एवढी असते आणि डी उत्पादनातील शेकडा बदल आणि श्रमिकांच्या रोजगारातील बदल यांचे परिमापक होय. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उत्पादनातील शेकडा बदल आणि श्रमिकांच्या रोजगारातील बदल यांचे परिमापक होय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी. जर अर्थव्यवस्थेचा गुंतवणूक दर दर चोवीस टक्के आहे, भांडवल उत्पादन गुणोत्तर चार आहे आणि लोकसंख्या वृद्धी दर एक पॉईंट पाच टक्के आहे, तर दरडोई उत्पन्नाचा वृद्धी दर किती असेल? पर्याय दिलेले आहेत ए चार पॉईंट पाच टक्के, बी पाच पॉईंट पाच टक्के, सी सहा पॉईंट पाच टक्के, डी तीन पॉईंट पाच टक्के. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चार पॉईंट पाच टक्के. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी. ॲडम स्मिथ यांच्या मते डॅश डॅश या डॅश डॅश यामध्ये परस्पर अवलंबित्व असते. ए श्रमी विभाजन आणि बाजाराचे आकारमान, बी अदृश्य हात आणि व्यापार चक्रे, सी भांडवल संचयीकरण आणि सामान्य किंमत पातळी, डी श्रमी विभाजन आणि औद्योगिक एकात्मीकरण. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए श्रम विभाजन आणि बाजाराचे आकारमान. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी. पाल्मा गुणोत्तर म्हणजे काय? पर्याय दिलेले आहेत बघा. ए स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिश्रीमंत एक टक्के लोकसंख्येचा वाटा इक्वल टू स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील सॉरी ए स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिश्रीमंत एक टक्के लोकसंख्येचा वाटा अपॉन the स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिगरीब नव्याण्णव टक्के लोकसंख्येचा वाटा. बी स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिश्रीमंत दहा टक्के लोकसंख्येचा वाटा अपॉन the स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिगरीब दहा टक्के लोकसंख्येचा वाटा. सी स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिश्रीमंत एक टक्के लोकसंख्येचा वाटा अपॉन the स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिगरीब दहा टक्के लोकसंख्येचा वाटा. आणि डी स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिश्रीमंत दहा टक्के लोकसंख्येचा वाटा अपॉन the स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिगरीब चाळीस टक्के लोकसंख्येचा वाटा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिश्रीमंत दहा टक्के लोकसंख्येचा वाटा अपॉन the स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील अतिगरीब चाळीस टक्के लोकसंख्येचा वाटा. प्रश्न पुढचा बघा, प्रश्न क्रमांक शहाऐंशी. शुम्पीटर यांच्या आर्थिक वृद्धी प्रतिमानानुसार पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? योग्य विचारलेलं आहे. पर्याय दिलेले आहेत बघा. ए भांडवलशाही अर्थव्यवस्था अंतिमतः स्थिराव स्थिरावस्था अपॉन the स्थितिशील अवस्था गाठते, स्थिरावस्था किंवा स्थितिशील अवस्था गाठते. बी विकास प्रक्रियेच्या शेवटी नफ्याचा दर शून्य होण्याची प्रवृत्ती असते. सी चक्रीय चढ उतार हा भांडवलशाहीमधील आर्थिक विकासाचा तोटा आहे. आणि डी आर्थिक विकासाची प्रक्रिया चक्रीय नसून संरचनात्मक असते. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चक्रीय चढ उतार हा भांडवलशाहीमधील आर्थिक विकासाचा तोटा आहे. त्यानंतर पुढचा आहे बघा सत्याऐंशीवा प्रश्न, हॅरोड यांच्या मते जर डॅश डॅश तर तांत्रिक बदल तटस्थ असतो. ए भांडवलाचे सीमांत उत्पादन भांडवलाचे सीमांत उत्पादन अपॉन the श्रमाचे सीमांत उत्पादन इक्वल टू भांडवल श्रम गुणोत्तर. बी नफ्याचा दर स्थिर राहताना भांडवल उत्पादन गुणोत्तर देखील स्थिर राहत असेल. सी श्रम किंवा भांडवलाची बचत होते. आणि डी भांडवलाचे सीमांत उत्पादन किंवा श्रमाचे सीमांत उत्पादन इक्वल टू वेतन दर व्याज वेतन दर वेतन दर मायनस व्याजदर गुणोत्तर. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नफ्याचा दर स्थिर राहताना भांडवल उत्पादन गुणोत्तर देखील स्थिर राहत असेल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, दोन हजार एकोणीस मध्ये खालीलपैकी कोणत्या बँकांचे बँक ऑफ बडोदामध्ये विलीनीकरण करण्यात आले? एक युनियन बँक ऑफ इंडिया, दोन देना बँक, तीन इंडियन बँक, चार विजया बँक. याच्यापैकी काय करायचे, पर्याय निवडायचे. खाली पर्याय दिलेले आहेत. ए एक आणि दोन, बी दोन आणि तीन, सी ती दोन आणि चार आणि डी एक आणि तीन. आता उत्तर आहे याचा पर्याय क्रमांक सी दोन आणि चार, देना बँक आणि विजया बँक. पुढे पुढचा प्रश्न बघा, किसान क्रेडिट कार्ड योजना डॅश डॅश द्वारे सुरू झाली. ए नाबार्ड, बी भारतीय रिझर्व्ह बँक, सी सहकारी बँका, डी प्रादेशिक ग्रामीण बँका. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नाबार्ड. प्रश्न क्रमांक नव्वद, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम वार्षिक आर्थिक विवरणाशी संबंधित आहे? ए कलम एकशे अकरा, बी कलम एकशे बारा, सी कलम एकशे तेरा, डी कलम एकशे चौदा. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कलम एकशे बारा. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, खालीलपैकी कोणते भारतातील कृषी गणनेचे मुख्य उद्दिष्ट उद्दिष्टे आहेत? एक कृषी क्षेत्राची रचना आणि वैशिष्ट्ये यांचे वर्णन करणे. दोन गाव स्तरापर्यंत बेंचमार्क बेंचमार्क माहिती प्रदान करणे. तीन कार्यात्मक धारण क्षेत्राची सांख्यिकीय चौकट प्रदान करणे. आता हे तीन विधानं दिलेले आहेत, याच्यापैकी काय करायचं, मुख्य उद्दिष्ट कोणते आहेत ते खालील पर्यायातून निवडायचे. खाली पर्याय दिलेले आहेत बघा, ए एक आणि दोन फक्त, बी एक आणि तीन फक्त, सी दोन आणि तीन फक्त आणि डी एक दोन आणि तीन. उत्तर आहे पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक डी, एक, दोन आणि तीन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याण्णव. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? ए, गरीब आणि असुरक्षित कुटुंबांना त्यांच्या आरोग्यावरील खर्चासाठी आर्थिक संरक्षण प्रदान करणे. बी, आरोग्य सेवा उद्योगाच्या वाढीस चालना देणे. सी, खाजगी रुग्णालयांना अनुदान देणे आणि डी, गरिबांसाठी स्वतंत्र आरोग्य व्यवस्था निर्माण करणे. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गरीब आणि असुरक्षित कुटुंबांना त्यांच्या आरोग्यावरील खर्चासाठी आर्थिक संरक्षण प्रदान करणे. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव. भारतातील पहिला राष्ट्रीय गुंतवणूक आणि वस्तू निर्माण क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या राज्यात आहे? A Andhra Pradesh, B Gujarat, C Maharashtra, D Uttar Pradesh. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव. डॅश डॅश हा वर्गमूळ नियम आहे. खाली चार पर्याय दिलेले आहेत बघा. A C equal to square root two B Y upon the square root R, B C equal to T B T B Y upon the square root R, C C equal to square root two B upon the R आणि डी दिलेला आहे C equal to square root two B Y upon the R. उत्तर आहे पर्याय क्रमांक D, C equal to square root two B Y upon the R. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव. ई नाम योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली? ए दोन हजार चौदा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सोळा आणि डी दोन हजार सतरा. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दोन हजार सोळा. पुढचा प्रश्न शहाण्णव. वर्ष दोन हजार तेवीस मध्ये भारताचा आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकाचा प्राप्तांक डॅश डॅश होता. ए एकसष्ट पॉईंट दोन, बी बावन्न पॉईंट नऊ, सी एकावन्न, डी त्रेपन्न पॉईंट तीन. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बावन्न पॉईंट नऊ. प्रश्न पुढचा बघा सत्त्याण्णव. खालीलपैकी कोणते वाक्य चूक आहे? ए मनरेगा योजना ही कायद्याद्वारे राबवली जाते. बी मनरेगा योजना ही महिलांसाठी काही जागा राखीव ठेवते. सी मनरेगा योजनेद्वारे प्रति दिवस रुपये शंभर वेतन दर दिला जातो आणि डी मनरेगा योजना अकुशल अंग मेहनतीच्या कामासाठी वेतन रोजगार पुरवत नाही. आता मनरेगा म्हणजे काय, तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. आता इथं काय काय विचारलेलं आहे, तर कोणतं वाक्य चूक आहे असं विचारलेलं आहे आणि चार पर्याय दिलेले आहेत. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मनरेगा योजनेद्वारे प्रति दिवस रुपये शंभर वेतन दर दिला जातो, हे एक विधान चूक आहे. आणि पर्याय क्रमांक डी, मनरेगा योजना अकुशल अंगमेहनतीच्या कामासाठी वेतन रोजगार पुरवत नाही. सी आणि डी हे दोन पर्याय चूक आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, खालीलपैकी कोणते बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक मोजण्याचे योग्य सूत्र आहे? सूत्र विचारलेलं आहे. आता इथं खाली पर्याय दिलेले आहेत बघा. A M P I equal to H into I, B M P I equal to H into A, C M P I equal to H into P आणि D M P I equal to P into A. उत्तर आहे पर्याय क्रमांक B, M P I equal to H into A. प्रश्न पुढचा, वर्ष दोन हजार तेवीस मध्ये भारताचे बाजार भांडवल डॅश डॅश होते. ए भारताच्या स्थूल देशांतर्गत उत्पादनाच्या निम्मे, बी जगातील दहावे सर्वात मोठे, सी भारताच्या स्थूल देशांतर्गत उत्पादनाच्या जवळ आणि डी भारताच्या स्थूल देशांतर्गत उत्पादनाच्या एक चतुर्थांश. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारताच्या स्थूल देशांतर्गत उत्पादनाच्या जवळ. आणि पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक शंभर, खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? बरोबर वाक्य ओळखायचं आहे. ए वर्ष दोन हजार बावीस मध्ये भारतामधील रस्त्यांचे जाळे जगात सर्वात मोठे होते. बी वर्ष दोन हजार बावीस मध्ये भारतामध्ये रस्त्याचे जाळे जगात दुसरे सर्वात मोठे होते. सी वर्ष दोन हजार बावीस मध्ये भारतामध्ये रेल्वेचे जाळे जगात सर्वात मोठे होते. आणि डी वर्ष दोन हजार बावीस मध्ये भारतामध्ये रेल्वेचे जाळे जगात दुसरे सर्वात मोठे होते. उत्तर आहे त्याचा पर्याय क्रमांक बी, वर्ष दोन हजार बावीस मध्ये भारतामध्ये रस्त्याचे जाळे जगात दुसरे सर्वात मोठे होते. वाक्य बरोबर ओळखायचं, पर्याय क्रमांक बी. आता अशा पद्धतीने आपण इथं या व्हिडिओमध्ये एकावन्न ते शंभर प्रश्नांचे उत्तर इथं काय केलेले आहेत, माहित करून घेतलेले आहेत. आणि हा संच सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झालेला पेपर ए संच आहे. धन्यवाद.